Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ नगर परिषदेविरोधात संताप, आजपासून अर्धनग्न आंदोलनाला सुरुवात. कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष, ब्ल्यू भीम टायगर सेनेचा निर्धार आता आरपार. ब्ल्यू भीम टायगर अस्थायी कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली यवतमाळ नगर परिषदेच्या सफाई कामगारांनी आज बुधवारपासून अर्धनग्न आंदोलनाला सुरुवात केली. मागील नऊ दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाची नगर परिषद प्रशासनाने दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या कामगारांनी आता आंदोलनाच्या उग्र टप्प्यात प्रवेश केलाय. कामगारांचे आंदोलन सकाळी अकरा वाजता नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुरू झाले असून आता गप्प बसणार नाही, न्याय मिळेपर्यंत माघार नाही असा निर्धार कामगारांनी व्यक्त केलाय. हेतुपुरस्सर कामावरून कमी केलेल्या सफाई कामगारांना पुनर्नियुक्त करावे, सर्व कामगारांना किमान वेतन लागू करावे, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या वेतनातील तफावतीची भरपाई द्यावी, ई एस आय सी आणि पी एफचा लाभ प्रत्यक्ष पोहोचावा, सेवानिवृत्त कामगारांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडवावेत, आउटपुट कंत्राट प्रणाली रद्द करावी व जबाबदार कंत्राटदारावर कारवाई करावी, आरोग्य विभाग प्रमुखांची बदली करावी, आर्थिक देयकांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी चौकशी करावी अशी मागणी केली आहे. संघटनेने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सरकारी कामगार अधिकारी आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे याची माहिती दिली आहे. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष श्यामदादा बनसोड, संजय मेश्राम, नितीन भुसरेड्डी, विकेश काळे, सूरज बोरकर, शेख हसन, शेख अब्बास, आदेश मेश्राम, शैलेंद्र देशपांडे, सावंत चौधरी, अमजद खान उर्फ छोटू खान, रोशन कोटंबे, अनिल वानखडे, अंबादास डोंगरे यांचा सक्रिय सहभाग आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी महादेवराव मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.